नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
टोप इथल्या राष्ट्रीय महामार्गालगत गंगाराम नगरमधील गायरान गट क्रमांक पाचशे सत्तर मध्ये तीस ते चाळीस वर्षापासून राहत असलेल्या वडार समाजाच्या वीस ते पंचवीस कुटुंबांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घरे हटवण्याचा आदेश केला आहे. पाच कुटुंबे वगळता अन्य कुटुंबांना कोणतीही पर्यायी जागा अथवा भरपाई न देताच घरे हटवण्याचा प्रयत्न होत असल्याने या कुटुंबावर उघड्यावर पडण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे या कुटुंबाने तात्काळ पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या गंगारामनगरमधील गायरान गट क्रमांक पाचशे सत्तर मध्ये गेले तीस ते चाळीस वर्षांपूर्वीपासून वडार समाजाची घरे आहेत. या कुटुंबाची ग्रामपंचायत दप्तरी नोंद सुद्धा आहे. ही कुटुंबे मोलमजुरी करून खाणारे असून यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची आहे. सध्या राष्ट्रीय महामार्गाचे सहा पदरीकरण सुरू असून या गट नंबरमधील वीस ते पंचवीस कुटुंबांची घरे रस्त्यामध्ये जाणार असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या कुटुंबांना घरे हटवण्याचा आदेश केला आहे. पण केवळ पाच कुटुंबांना भरपाई मंजूर केली असून अन्य कुटुंबांना मोबदला देण्यात येणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. या कुटुंबांना पर्यायी व्यवस्था करून न दिल्यास ही कुटुंबे उघड्यावर पडणार आहेत. याबाबत कोणतीही संघटना सहकार्य करायला पुढे येत नाही. त्यामुळे या कुटुंबाने ग्रामपंचायत आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पर्यायी जागेची मागणी केली असून तात्काळ व्यवस्था करावी अशी मागणी होत आहे.
हा, अनुसया दगडू इटेकर आणि राहणार आम्ही टोपत गंगाराम नगर.
टोप नाही.
आणि आमचं जागा पहिलं काढायला सांगितलं, सरकून बांधायला सांगितलं. आमचं होतं ते घरं पाडून झोपड्या घालायला सांगितल्यात. आता आम्हाला इथनं जायला सांगितल्यात. आम्हाला घरं देऊन, जागा देऊन बांधून द्यायला हेच आमचं विनंती आहे.
माझं नाव पार्वती शिवाजी मुगदुम आणि आम्ही इथं राहायला आता वीस तीस वर्ष झालं, चाळीस वर्ष तर झाले असेल पन्नास. हा, आणि तवर आम्हाला इथनं पहिलं रस्ता झालं त्या टायमाला सरकून बांधा म्हणून सांगितलं. आमचं घर बिरं चांगलं होतं त्या टायमाला. आणि आता सरकून बांध बांध म्हटल्यावर आम्ही झोपड्या बिपड्या बांधून राहिलोय आणि एकदम गरीब माणसं आम्ही. आम्ही धुणं भांडी करून खाणार माणसं. एवढं करून पण आता आम्हाला एक रुपया आता निम माणसासनी पैसे घावलं, निम माणसासनी नाही. आणि एकदम गरीब माणसं आहे, त्यासनी काहीच नाही. एवढंच माझं विनंती आहे बघा.
एक सामाजिक कार्यकर्ता, वडर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. माझं नाव सुहास धोंडराम पवार. मी ते गेले आमचे आमचे लोक गेले तीस ते चाळीस वर्ष इथे रहिवासी असून लोकांचे हातावर पोट असणारे लोक हातावर जे खडी खडी मारून अं, पोट चालवतात. रात्रंदिवस त्यांनी राबून दिवसभर कामाला जाऊन रात संध्या दिवसभर काम करून रात संध्याकाळी त्यांना एक टाइम जेवणाचा आसरा मिळतोय. अशा लोकांचं या सहा सहा पदरी रोड जाणाऱ्या लोकांच्यावर घरं जाणार आहेत. आमच्या लोकांच्या घर घरं जाण्यामुळे त्या लोकांनी व्यवस्थित त्यांना जे घरं जाणारे आहेत त्या लोकांचं मोबदला त्यांना घर भरपाई मिळावं, शासनानं जमीन द्यावं, अशा लोकांनी आमच्या समाजाला आश्वासन आहे की समाज हा आमचा उपासमारीचा वेळ आलेला आहे. आतापर्यंत काही लोकांनी या घरात एक टाइम जेवण मिळत नाही तरी त्यांनी संघर्ष करायला लागले आहेत घरासाठी. एवढंच आमच्या लोकांनी घरं मिळू द्या, शासनाकडून आमच्या लक्ष लक्ष द्यावं, एवढंच आमच्याकडनं अपेक्षा आहे.